सातपूर शिवजन्मोत्सव समिती अध्यक्षपदी अनिल गडाख तर कार्याध्यक्षपदी फरीदामामी शेख यांची निवड झाली आहे. शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं नवी कार्यकारिणी जाहीर करत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सातपूर शिवाजी महोत्सव समितीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मोठ्या दिमाखात आणि उत्साहात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती साजरी होणार आहे. या निमित्ताने नुकतीच शिवजन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी अनिल गडाख तर कार्याध्यक्षपदी फरीदामामी शेख, उपाध्यक्षपदी जान्हवी तांबे यांची निवड करण्यात आली. या अनुषंगाने सातपूरमधील मसाला झोन येथे पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नवीन कार्यकारिणी घोषित करण्यात आली. तसेच समितीच्या वतीनं कार्यक्रमाची रूपरेषा आणि वाटचालही घोषित झाली. याप्रसंगी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्ष फरीदा मामी शेख, उपाध्यक्ष जान्हवी तांबे, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, अमोल पाटील, करण गायकर, सचिन आबा गांगुर्डे, निवृत्ती अण्णा इंगोले, पोपट जेजूरकर, नितीन निगळ, स्वप्नील पाटील, देवा जाधव, किशोर निकम, लोकेश बाळागवळी, बाळासाहेब जाधव, GS Salve, Samadhan Deore, Ravi Deore, Sanjay Jadhav, Sanjay Raut, Gaurav Jadhav, Jeevan Rayte, Mahesh Munna Tupe, Kiran Doke, Tanaji Nigal आदी पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 24 fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.